फायनली ओवी मनापासून हसली.
श्रीनू आणि ओवीचं जे एकमेकांना सांगण्याची गोष्ट असेल तर ती ओवीच सांगेल किंवा ओवीच प्रपोज करेल, कारण ते तसं कॅरेक्टर आहे.
असा पार्टनर असावा ज्याच्याशी मी सगळं मला जे वाटतंय ते सगळं इमिडिएट त्याच्यापर्यंत मी ट्रान्सफर करू शकते.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे श्रेणू आणि ओवी. कसे आहात तुम्ही दोघे?
मजेत.
कमाल कमाल, मस्त.
बरं, सध्या मालिकेत फार रंजक असं वळण आलेलं आहे, मोठा ट्विस्ट आलाय आणि नुकतंच आम्ही प्रोमो पाहिले, त्यामध्ये श्रेणूने ओवीकडे त्याचं प्रेम व्यक्त केलंय. तर सध्या जो ट्रॅक सुरू आहे आणि तुझी जी भूमिका किंवा ज्या फिलिंग्ज आहेत त्याबद्दल काय सांगशील?
<clears throat> मुळात आता टेलिकास्ट होऊन 2च दिवस झाले असतील, पण त्या सीनबद्दल, पर्टिक्युलर सीनबद्दल सगळ्यांच्या रिॲक्शन ज्या आहेत, एक सगळ्यांची एक कॉमन रिॲक्शन आहे की फायनली फायनली श्रीनूने आपल्या मनातलं तिला सांगितलं. तर ती रिॲक्शन येणंच खूप अपेक्षित होतं, कारण इतके दिवस श्रीनिवास हे कॅरेक्टर असं आहे की त्याला ते त्या गोष्टी नाही जमत किंवा त्या गोष्टी त्याच्या आयुष्यातच पहिल्यांदा घडतात. सो त्या कसं करायचं, काय करायचं या सगळ्या पेचात तो इतके दिवस होता आणि फायनली त्याने आत्ता व्यक्त केलंय. सो तो सीन करताना खूप खूप जास्त मेहनत केली. खूप मोठा सीन होता, प्लस खूप महत्त्वाचा सीन होता आणि सगळी टीम, डिरेक्टर आणि सगळेच पडद्यामागचे सगळेच, त्याने तो एवढा छान डिझाईन केला होता लिखाणात पण आणि तिथे करत असताना पण. सो तो सगळ्या बाजूने एवढा छान दिसला आणि तो छान प्रेझेंट झाला. सो कौतुक तर आता होत आहे, पण त्या कौतुकाचं श्रेय या सगळ्यांचं आहे.
अगदीच. आणि आम्ही आता जसं की त्याने प्रेम व्यक्त केलंय, तर आता ओवीची काय भूमिका असणार आहे? म्हणजे तुम्हा दोघांचं प्रेम आम्ही बघतच होतो, पण तरी आता फायनली ओवीला कसं वाटतंय?
सो ओवीला कसं वाटतंय म्हणजे इतके दिवस झाले की ओवीने ना असं खूप स्माईलच नाही केलं. सो रिॲक्शन्स पण असे आले मला की फायनली ओवी मनापासून हसली. सो ती एक रिॲक्शन इतकी सुंदर होती की हो म्हणजे ते आणि ते लोकांपर्यंत पोहोचलं की जो त्रास होत होता, कारण की ओवी हे असं कॅरेक्टर आहे की ते सगळं ती स्ट्रेट फॉरवर्डली बोलते, पण ही एक अशी गोष्ट आहे ती बोलू नाही शकली, कारण की ऑब्व्हियसली बऱ्याच गोष्टी आहेत की ती वेगळ्याच देशात आहे, वेगळ्या लोकांमध्ये आहे, वेगळ्या गावात आहे आणि ही माणसं तिला म्हणजे काही लोकं तिच्या जवळची आहेत, पण बाकी तरी अजून ती जो ॲडजस्टच होती या घरात. सो ती हे तरी म्हणजे याच्यासोबत श्रीनिवाससोबत एक थोडंसं इक्वेशन असून सुद्धा ती हे बोलू नाही शकली. A very straight forward going character. So तो जो एक ट्विस्ट आलाय आता की म्हणजे त्या श्रीनिवासने डिरेक्ट सांगितलं. सो ते जे फिलिंग आहे ते एक वेगळंच फिलिंग आहे आणि खरंच लाईक जसं म्हणजे मला ओवीसाठी रुची म्हणून पण ओवीसाठी खरंच खूप छान वाटतंय की फायनली ती हसली आणि फायनली तिला जे तिची तिची मॉम नाहीये आणि ह्या सगळ्या ह्याच्यात she has someone to call her own वाली जी फीलिंग आहे, सो ती आता फायनली आली आहे.
अगदीच.
आणि क्रिएटिव्ह टीमने पण एवढं छान ते डिझाईन केलं होतं, म्हणजे दोघांच्याही कॅरेक्टरच्या अपोजिट दोघं वागलेत त्या सीनमध्ये.
Yes.
कारण ओवीचं ती म्हणाली तसं कॅरेक्टर असं आहे की ती मनात काहीच नाही ठेवत, ती प्रत्येक गोष्ट बोलून दाखवते. समोरच्याला वाईट वाटत असेल तरी तिला जे बरोबर वाटतं ती बोलते. पण ह्या गोष्टीबद्दल ती कधीच बोलू शकली नाही, ती हिंमतच नाही करू शकली. प्लस श्रीनिवासचं असं कॅरेक्टर आहे की तो नाही बोलत गोष्टी.
तो एक्सप्रेस.
समोरच्याला जर एवढा विचार करतो तो समोरच्या माणसाचा किंवा इतर गोष्टींचा, की तो तेवढा पटकन अशा गोष्टी नाही बोलत. प्लस त्याच्या आयुष्यात हे काहीतरी वेगळंच घडतंय, पहिल्यांदाच घडतंय, तर हे कसं बोल, म्हणजे हे तर ऑफकोर्स आम्हाला असं वाटत होतं की श्रीनू आणि ओवीचं जे एकमेकांना सांगण्याची गोष्ट असेल तर ती ओवीच सांगेल किंवा ओवीच प्रपोज करेल, कारण ते तसं कॅरेक्टर आहे, दोघांची कॅरेक्टर्स तसे आहेत. पण ते उलटं डिझाईन केलं की शेवटी श्रीनिवास बोलतो आणि त्याच्यावर ओवी रिॲक्ट होते. तर ते छान खूप स्मार्टली हँडल केलं.
आणि अगदीच या भागानंतर प्रेक्षकही खूप उत्सुक होते, तेही आता खूप खुश झालेत. पण मला असं विचारायचं की आधी तुझं लग्न निशीसोबत होणार होतं आणि रघुनाथराव तर आपल्याला माहीतच आहे, आता नीरजला कशी परीक्षा द्यावी लागते, मग तुला श्रेणू म्हणून काही भीती वाटते का की बाबा शेवटी ओवी त्यांच्याच घरातली आहे? तर
नाही, आमचं हे कालच डिस्कशन झालं की ओवी श्रीनिवाससाठी थांबली आहे, हे खूप छानच झालंय श्रीनिवाससाठी. पण आता जी नीरजची हालत होते ते बघता ओवीचं टेन्शन, म्हणजे ओवीला तर नीरजकडे बघून टेन्शन आलंच असावं, पण श्रीनूला तर म्हणजे आता काय सांगू आता. <laughs>
तू काय सांगशील ओवी याबद्दल?
सो बेसिकली ओवी श्रीनिवाससाठी थांबली हे नक्कीच खूप मोठं इम्पॉर्टंट रिझन आहे. पण त्याहीपेक्षा जास्त ती निशी आणि नीरजसाठी थांबली आहे. सो आता तिचं मे बी म्हणजे इन अ वे असं असणार आहे की ती ह्या दोघांना सपोर्ट करते. सो इन अ वे ती स्वतःच्या प्रेमाला सुद्धा सपोर्ट करते, स्वतःच्या प्रेमाला सुद्धा ग्रो होण्यासाठी मदत करते त्याच इक्वेशनमध्ये. सो आता ऑब्व्हियसली <laughs> या घरचे सगळेच लोक
खूपच साधे आहेत, खूपच शांत आहेत.
खूपच <laughs> खूप शांत आहेत आणि श्रीनिवासची ज्या आई आहेत त्या तर म्हणजे त्यांच्यापेक्षा शांत मी कधीच कोणाला बघितलेलं नाहीये. सो आधी जेव्हा मला दिवाळीच्या भागात जेव्हा मला म्हणजे ओवीला काम करायला लावलं होतं तेव्हा मी खूप स्मार्टली ते प्ले करून त्यांनाच त्यांचं काम करायला लावलं होतं परत. पण ते आता होणार नाहीये. आता जर मला इम्प्रेस करायचं असेल किंवा ह्याला काही गोष्टी सांगायच्या असतील तेव्हा त्या खूप लाईक स्ट्रेटली आणि खरं ट्रू याच्यात सांगायला लागणार आहे.
सो येस, खूप अवघड असणार आहे सगळं.
पुढचं पुढचं काहीच माहित नाही.
पुढचं काही माहीत नाही.
आता दोघं तर म्हणजे त्या स्टेजवर आहेत, ओवी आणि श्रीनू, की आपण आत्ता एका वेगळ्या गोष्टीवर फोकस करू.
फोकस करूया.
एक घरात जे एक वेगळंच काहीतरी चालू आहे ते पहिलं सॉर्ट आउट करू. आपलं आहे ठीक आहे, दोघं छान एन्जॉय करू, पण ते जरा आपण बाजूला ठेवू. तर बघूया काय पुढे काय दादा मामा काय म्हणताय.
बरं, हा प्रश्न मला श्रेणूला नाही तर अभिषेकला विचारायचं की खऱ्या आयुष्यात सुद्धा तू खूप छान छान मुलीसोबत किंवा छान सुरू आहे, तर खऱ्या आयुष्यात जशी मालिकेत नीरजला परीक्षा द्यावी लागते तशी खऱ्या आयुष्यात अभिषेकला कधी परीक्षा द्यावी लागली का?
नाही, ते खऱ्या आयुष्यात ऍक्च्युली सगळ्यांनाच द्याव्या लागतात परीक्षा. पण परीक्षा असं काही नाही, ज्या गोष्टी सगळ्यांच्याच आता सगळ्यांच्या इन जनरल आयुष्यात घडतात तसंच आयुष्यात घडतात, पण सगळं खूप छान सुरू आहे.
ओके, खूप गोड. पण मला ओवी तुला विचारायचं की रुची म्हणून आता मालिकेत जसं त्या श्रेणूने ओवीसाठी प्रेम व्यक्त केले, खऱ्या आयुष्यात तुझ्या याबद्दलच्या काय भावना आहेत किंवा काही ड्रीम्स आहेत का? जसं प्रत्येक मुलीचं असतं की अरे असं असं झालं पाहिजे, तर याबाबत तुला काय वाटतं रुची म्हणून?
सो आता जर पार्टनरबद्दल विचारायचं असेल तर बेसिकली एका म्हणजे प्रत्येक मुलीला पार्टनर कसा हवा असतो, समजून घेणारा किंवा जे काही आहे आपल्यामध्ये ट्रान्सपरन्सी असणारा पार्टनर. सो आत्ता तरी माझ्या अपेक्षा किंवा जे काही ड्रीम्स आहेत तेवढंच आहे की असा पार्टनर असावा ज्याच्याशी मी सगळं मला जे वाटतंय ते सगळं इमिडिएट त्याच्यापर्यंत मी ट्रान्सफर करू शकते. There are no filters. So आत्ता तरी माझ्या इमॅजिनेशनमध्ये तो एक पार्ट सगळ्यात महत्त्वाचा आहे, because आत्ता नावडेज it's like की सगळं इतकं सुपरफिशियल झालंय की म्हणजे लोकं बोलतात एकमेकांना, तोंडावर पण बोलतात, पण तरीसुद्धा it's like की ज्या लाईक फॉर एक्झाम्पल आपल्याला काही गोष्टी बोलायच्या त्या सोडून आपण वेगळंच काहीतरी बोलतो, त्या गोष्टीवर आपण फोकस नाही करत. जसं ओवी आणि श्रीनूमध्ये पण झालं, मला काहीतरी बोलायचं होतं ओवीला, पण मी त्या गोष्टी ओवीला काहीतरी बोलायचं होतं <laughs> आणि त्या गोष्टीवर ओवी फोकस न करता ती दुसऱ्या गोष्टी, because त्या तिला इम्पॉर्टंट वाटल्या म्हणून तिने त्याच्यावर फोकस केलं.
बोलायचं
सो तसंच रिअल लाईफमध्ये पण गोष्टी घडतात, त्या पॉझिटिव्ह असतात किंवा निगेटिव्ह असतात, बोथ वेज. सो मला फक्त माझ्या पार्टनरमध्ये आणि याच्यात एवढंच हवंय की ती ट्रान्सपरन्सी विथ नो फिल्टर्स वाला थिंग.
पण मला तुम्हाला असं विचारायचं की मालिकेत तर तुमचं प्रेम वगैरे फुलते आम्ही बघतोय, पण आता मी तुमचा बॉन्ड पाहिला, खूप छान बॉन्ड आहे, तर ऑफ स्क्रीन तुमच्या बॉन्डविषयी काय सांगाल? <laughs> रुची आणि अभिषेक यांच्यातला बॉन्ड कसा आहे?
तुझ्या पंबल सारखाच आहे.
<laughs>
नाही पण बाकी तर मजा मस्ती
अडकळतो, इतका अडखळत बोलला आता की त्याच्यातून समजून घ्या काय बोलले.
ओव्हरऑल सेटवरचंच आमचं वातावरण खूपच कमाल आहे. पण मला बॉन्ड बद्दल जास्त सांगायला जेव्हा आम्ही कुठल्याही दोघांचा सीन असतो तेव्हा ती सांगायला जास्त आवडेल. स्क्रिप्ट जेव्हा हातात येते तेव्हा आम्ही इन जनरल दोघा दोघांचा जेव्हा सीन असतो तेव्हा आम्ही एकत्र बसून तो सीन वाचतो. त्याकडनं काय अपेक्षित आहे त्या सीनमधून ती सांगते आणि मला जर काही वाटत असेल की इथे पॉज हा वर्क केला पाहिजे किंवा ते मी सांगतो. सो ती ट्रान्सपरन्सी आणि ते गिव्ह अँड टेक आमच्या दोघांमध्ये खूप जास्त स्ट्रॉंग आहे. बऱ्याचदा लोकं आम्हाला आमच्या सीनबद्दल कौतुक करतात आणि बऱ्याचदा ते म्हणतात की आमच्यातलं इनोसन्स आणि खूप नॅचरल सीन दिसतात तुमचे, हे बऱ्याचदा लोकं सांगतात. तर त्याचं रिझन मला वाटतं तेच आहे, कारण आम्ही ना सीन फक्त माझा आणि फक्त तिचा सीन असा इमॅजिनच नाही करत. आम्ही ते एकमेकांशी बोलतो पूर्ण सीन आणि त्याच्यावर एकमेकांनी काय रिॲक्ट व्हावं अशी अपेक्षा आहे हे पण एकमेकांना सांगतो. आणि त्याच्यानंतर आम्ही तिथे जाऊन डिरेक्टर समोर मग डिरेक्टर्स बरोबर बोलून मग त्या सगळ्या गोष्टी सॉर्ट होतात आणि किंवा त्या अजून छान फुलतात आणि मग नंतर आम्ही फ्लोअरवर जातो. सो मला असं वाटतं की त्या बॉन्डचा इतर वेळी पण आम्ही जेव्हा असेच बसून असतो तेव्हाही वेगवेगळ्या टॉपिकवर आम्ही अशा त्याच्यामुळेच गप्पा होतात, कारण आम्हाला एक ते ठीक आहे की आम्ही एकमेकांचं बोलणं ऐकून घेतो.
टाइमपास.
अगदीच. आणि तुमचा तो बॉन्ड पडद्यावर दिसतो, प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळतो मालिकेला. पण जाता जाता तुम्ही या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
आज खरं तर आज TRP आलाय आणि TRP म्हणजे उत्तम दिवशी हा इंटरव्ह्यू खरं तर होतोय. आज TRP आलाय आणि TRP वाढलाय. सो टाइम स्पॅन तर आम्ही खूपच कमाल आहे. सो असंच तुमचं प्रेम आम्हा सगळ्यांवर राहू द्या आणि अजून TRP वाढू द्या. जे लोक बघत नसतील त्यांना पकडून पकडून सांगा की ही सिरियल बघा. आम्ही तुम्हाला कुठेच डिसअपॉइंट करणार नाही. आम्ही तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच पोट तिडकीने मेहनत करू आणि अजून छान छान एपिसोड्स तुम्हाला बघायला मिळतील याची खात्री देतो. बाकी तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत कायम राहू द्या.
अगदीच TRP खूप चांगला आलाय, त्यासाठी तुम्हाला दोघांचंही अभिनंदन. पण ओवी, तू जाता जाता काय सांगशील?
सो आत्ता म्हणजे हा सिक्वेन्स झाल्यानंतर आणि आधीपासूनच सीरियल जेव्हापासून स्टार्ट झाली आहे तेव्हापासूनच इतके रिस्पॉन्सेस येतात लाईक की आत्ता तर फॉर नाव आत्ताच्या सिक्वेन्स नंतर तर इतके पॉझिटिव्ह रिस्पॉन्सेस आणि इतकं गोड गोड लिहिलंय सगळ्यांनी आणि इतकं मन भरून कौतुक केलंय. तर म्हणजे हा आत्ताचा आमचा बघायला गेलं तर this was a like a काय path breaking scene I would say in that sense, not really, पण या, सो त्याच्यात आम्हाला इतका छान रिस्पॉन्स मिळाला आहे. बट कधी कधी असंही होऊ शकतं की there are some ups and downs आणि तसं, पण त्या वेळेला सुद्धा आम्हाला तुमच्या साथीची खूप जरूरत आहे, खूप गरज आहे. <laughs> जरूरत नाहीये, गरज आहे.
ओवी बिंग ओवी.
<laughs> ओवी बिंग ओवी.
याबद्दल काही तुला सांगायचंय?
याबद्दल बरंच काही सांगायचंय तिला.
ए प्लीज काही नाही सांगायचं त्याला, अजिबात काही नाही सांगायचं.
वसे मध्येच.
हा, मी म्हणत होते की <laughs> सो आम्हालाही ह्या अशा फेजमध्ये पण आम्हाला तुमची खूप गरज आहे. सो तेव्हाही आमच्यावर असंच प्रेम करा आणि आमच्यासोबत तेव्हाही असंच राहा. आणि येस, TRP वाढला आहे, सो अजून वाढू द्या. आणि येस, प्लीज आमच्यावर असंच प्रेम करा आणि आशीर्वाद द्या.
Thank you so much आणि मालिकेसाठी तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.